दुधगाव तालुका मिरज. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागाच्या वतीने राबवण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत सेवा पंधरवडा अभियानाचा शुभारंभ आज दुधगाव, तालुका मिरज येथे उत्साहात झाला. या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या शिवार फेरीला ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. याप्रसंगी दुधगाव ग्राम महसूल अधिकारी विशाल कांबळे, महसूल सेवक पूजा माळी उपस्थित होते. ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने शिवार फेरीत सहभागी होऊन शासनाच्या उपक्रमाला पाठिंबा दर्शवला. कार्यक्रमादरम्यान महसूल विभागाच्या वतीने ग्रामस्थांना विविध सेवांची माहिती देण्यात आली. त्यात शेतकऱ्यांना आवश्यक असलेल्या विविध शासकीय सेवा ग्रामपातळीवर उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. ग्रामस्थांना संबोधित करताना ग्राम महसूल अधिकारी विशाल कांबळे म्हणाले की, शासनाने हाती घेतलेल्या या सेवा पंधरवडा अभियानामुळे नागरिकांना तहसील कार्यालयात वारंवार जाण्याची गरज भासणार नाही. आवश्यक त्या सर्व सेवा गाव पातळीवरच उपलब्ध करून देणे हा या उपक्रमाचा हेतू आहे. यावेळी उपस्थित ग्रामस्थांनी शासनाच्या या उपक्रमाचे स्वागत केले. तलाठी कांबळे यांनी ग्रामस्थांना सेवा पंधरवड्याचे महत्त्व व त्याचा फायदा कसा घ्यावा याची सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाच्या शेवटी ग्रामस्थांच्या शंकांचे निरसन करण्यात आले. शिवार फेरीमुळे गावात माहितीपर वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनीही प्रशासनाशी समन्वय साधून या अभियानाचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. Artharajya Marathi news चॅनलसाठी सांगली जिल्हा प्रतिनिधी स्वप्नील माळी, मोबाईल नंबर 7410101415.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.